नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तु ही रे माझा मितवा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आत्या इथे अर्णव सरांना म्हणते की तुमच्या एम्प्लॉईची तुम्हाला काळजी असती तर तुम्ही त्या बिघडलेल्या गाडीतून तिला पाठवलंच नसतं वगैरे. अहो, तुमच्यासाठी काम करणाऱ्या माणसांची साधी एवढी काळजी घेता येत नाही का तुम्हाला, असं आत्या ओरडून विचारते त्या अर्णव सरांना. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात इशूची ही अवस्था झाली आहे ना, ही सगळी अवस्था तुमच्यामुळे झाली, तुम्ही जिम्मेदार आहात या सगळ्याला, असं आत्तासुद्धा अर्णवला म्हणते. आणि मग ईश्वरी त्याच्याकडे बघत बसते. आत्ता म्हणते तुम्ही ती तुमच्याकडे काम करते म्हणून तिने तुम तिचा जीव तुमच्याकडे गहाण नाही ठेवला वगैरे इतक्या शब्दामध्ये, आणि एवढं सगळं करून तुम्ही खुशाल इथे आलात, तुमची काहीही चूक नाही हे सांगायला. मग एकदम हे सगळं बोलणं ऐकून आत्याचं बोलणं ऐकून ईश्वरी म्हणते एक मिनिट आत्या, बॉस आहेत ते माझे, असं म्हणून सांगते. आणि म्हणते पुढे की ती बोलायला उठत असते तोपर्यंत ती अडखळते, तर अर्णवच तिला इथे साथ देतो, हात हातात देतो तिच्या. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी तिकडे बघून आत्याकडे बघून म्हणते की एका सामान्य एम्प्लॉईच्या काळजीपोटी ते इथपर्यंत घरी आलेत, हा त्यांचा मोठेपणा आहे. अर्णव सरांचा हा असा अपमान झालेला मला आवडणार नाही, असं ह्या शब्दामध्ये ती आत्याला बोलते बरं का. आणि अर्णव तिच्याकडे बघतच उभा राहिलाय. आत्याला तिने गप्प केलंय असं बोलून, आणि आत्या साहजिकच आहे तिला वाईट वाटतं, तिला राग येतो की ईश्वरी त्यांच्यासमोर बोलली आणि मग त्याच्यामुळे आत्या इकडनं निघून जाते. आणि तोपर्यंत ईश्वरी आधी म्हणते कितीही काही झालं तरी ते माझे बॉस आहेत ते माझे. आणि मग ईश्वरी ती अर्णवच्या हातातला आपला हात आहे तो असा घट्टकन सोडवून घेते. तिच्या लक्षात येतं की हात आपण धरलेला आहे आणि आत्या निघून गेली बिचारी. आणि इकडे बघा ईश्वरीनं हात सोडवून घेतल्यानंतर अर्णव तिच्याकडे एका वेगळ्याच यानं बघतोय. ईश्वरी पुढे म्हणते की सर आत्या की तरफ से मी माफी मागते असं म्हणते ती. आणि म्हणते रागाच्या भरात ती जरा जास्तीच बोलून गेली असं अर्णवला ईश्वरी सांगते. आणि हा सगळा प्रकार म्हणजे असं एकदम तो असं शांतपणे असं ऐकून घेतोय. आत्या निघून गेल्यानंतर अर्णव ईश्वरीला विचारतो की म्हणजे तू मला माफ I mean असं म्हणजे तो बोलायचा प्रयत्न करत असतो. तर लगेच ईश्वरी म्हणते तर याचा अर्थ असा नाही की मी तुम्हाला माफ केलंय, कारण आता मी तुम्हाला माफ केलंय अशी गलतफहमी तुम्ही बिलकुल करून घेऊ नका, या शब्दामध्ये ईश्वरी अर्णवला सांगते. आणि तिकडे आपली मान वेगळीकडे करते आणि नम्रता अजून शॉक होऊनच बघते. म्हणजे बिचारा तिला वाईट वाटतंय आता की अजून ईश्वरीनं त्याला माफ केलेलं नाही अशा पद्धतीनं. ईश्वरी रागात तिथे बसते आणि नम्रता एक नजर अर्णवकडे आणि एक नजर ईश्वरीकडे बघते. आता ईश्वरी अजूनसुद्धा तिकडे मग वळून बघत नाही, तोपर्यंत अर्णवचा फोन वाजतोय आणि हा मामा बोल असं म्हणून अर्णव सांगतो आणि व्हॉट असं म्हणतो, कारण हा ओके आलोच मी असं म्हणतो. आणि मग जाता जाता तो ही गोष्ट सांगतो ईश्वरीला आणि नम्रताला की पोलिसांना तो ड्रायव्हर सापडला असं अर्णव सांगतो आणि ईश्वरी त्याच्याकडे म्हणजे असं गप्प होऊन बघते, ऐकते. नम्रताला आनंद होतो की तो ड्रायव्हर सापडला ते. आणि मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो की पुढे सत्य काय आहे ते कळेलच आपल्याला. अशा पद्धतीनं ड्रायव्हर तरी सापडला. आता बघूया लावण्याचा आणि वल्लरीचा चेहरा समोर येतोय का नवीनच काहीतरी घडतंय. आणि अर्णव आता तिकडनं निघून जातो पोलीस स्टेशनला जायला. अर्णव निघून गेल्यानंतर मग ईश्वरी त्याच्याकडे इथे बघते. आता पोलीस तिकडे बघा काय करतायत, त्या ड्रायव्हरला मार मार मारतायत, त्यांचं कामच करतायत ते. आणि तो म्हणतोय बोल बोल, पटापट बोलायचं, खरं खरं सांगायचं, ते काय जे काय असेल ते बोलायचं असं ते पोलीस सांगतायत ड्रायव्हरला. तर ड्रायव्हर म्हणतो मी खरं सांगतोय हो, आत्तापर्यंत जे काय सांगितलं ते सगळं खरं सांगितलं आहे हो मी, असं म्हणून तो परत सांगतो. आणि मग हा मोरे हा असा ऐकणार नाही, याला आपण वेगळी ट्रीटमेंट देऊया का असं वगैरे. तर लगेच तो ड्रायव्हर म्हणतो मारू नका हो साहेब, मी मी सगळं खरं सांगतो. मग त्याच्यानंतर प दुसरा हवालदार तो म्हणतो अर्णव राजेश्री आलेत म्हणून. मग साहेब घेऊन येताना आता अर्णव तिथे आलेला आहे. आणि मग अर्णव आल्यानंतर बघा तो कसं बोलतोय. तर तो म्हणत असतो मी खरं सांगतोय, खरं सांगतोय, मी काही नाही केलं असं तो ड्रायव्हर म्हणत असतो. आणि मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो तुम्ही बोलवलं साहेब. तर त्याच्यानंतर हो हा बघा हा गुन्हेगार आहे, म्हणजे हा ड्रायव्हर आहे, ओळखलं काय तुम्ही त्याला? मग तो सांगतो, ड्रायव्हर म्हणतो की मी तो फक्त गाडी चोरायला आलो होतो आणि त्याच्यामुळे अचानक ब्रेक फेल झाले आणि मग जे काही जे काय नको ते झालं, ह्यो लपडा झाला असं तो सांगतो. स्टोरी असतोय बरं का ड्रायव्हर तो आता. मग पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात ए ओळखतोस का यांना, कोण आहेत ते? हे अर्णव राजेश शिर्के आहेत असं पोलीस इन्स्पेक्टर आता अर्णवची ओळख करून देत आहेत. मोठे बिझनेसमन आहेत ते, यांची गाडी होती ती असं ते हवालदार सांगतात. आणि तुझ्याबरोबर त्या गाडीत त्यांची पी ए होती त्या दिवशी असं म्हणून आता पोलीस इन्स्पेक्टर सांगतात बरं का त्या ड्रायव्हरला. आणि म्हणतात तिचा जीव गेला असताना चोरी नाही, मर्डरचा गुन्हा लागला असता, मर्डरचा चार्ज लागला असता तुझ्यावर, कळलं काय तुला? तर ड्रायव्हर तो म्हणत असतो मला माफ करा साहेब, मला तिचा जीव नाही घ्यायचा होता, मला फक्त गाडी चोरायची होती, बास एवढंच मला करायचं होतं असं तो ड्रायव्हर सारखा सारखा सांगतो. मग अर्णव म्हणतो सर मी जरा तुम तुम्ही जर परवानगी देत असाल तर मी दोन मिनिट त्याच्याशी बोलू शकतो का असं विचारतो अर्णव त्या इन्स्पेक्टरना. ते म्हणतात तुम्ही बोलू शकता, बोला असं म्हणून त्यांच्यासमोरच अर्णव आता अगदी स्टाईलमध्ये खुर्चीमध्ये बसला आहे त्या. आणि मग तो अर्णव एकटक असा की त्या ड्रायव्हरकडे बघतो आणि आता ड्रायव्हरला काय काय विचारतो बघा. तो अर्णव म्हणतो त्या ड्रायव्हरला तू चोर आहेस, तुला फक्त कार चोरायची होती का? तर ड्रायव्हर हो म्हणून सांगतो. आणि मग तो म्हणतो मामा आपल्या पार्किंगमध्ये किती कार असतात असं अर्णव विचारतो. पाच कार असतात असं अविनाश सांगतो तोपर्यंत. मग अर्णव म्हणतो एक्झॅक्टली, तर त्यापैकी दोन कार ज्या आहेत त्या एक्सपेन्सिव्ह आहेत, त्यातली कुठलीही घेऊन गेला असतास तरी तुला जास्त पैसे मिळाले असते असं अर्णव सांगतो त्या ड्रायव्हरला. आणि म्हणतो तेव्हा तू बिघडलेली पार्किंगमध्ये बाहेर उभी असलेली गाडी का घेऊन गेलास असा प्रश्न आता विचारतोय तो. तर ड्रायव्हर म्हणतो की आपलं नशीबच खराब आहे की साहेब, हीच गाडी भेटली आपल्याला.
आणि साहेब फक्त याच गाडीच्या चाव्या तिथं ठेवल्या होत्या हो फक्त, असं म्हणून तो सांगतो ड्रायव्हर. आणि मग अविनाश म्हणतो ही गोष्ट सा ऐकायला खूप सिम्पल वाटते. तर अर्णव म्हणतो पण ती गोष्ट सिम्पल नाही आहे. तर ड्रायव्हर पुन्हा सांगतो की अहो साहेब मला खरंच माहिती नव्हतं ती गाडी बिघडली आहे म्हणून वगैरे असं. आणि मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो त्या ड्रायव्हरला की तुला जेव्हा कळलं की ती गाडी खराब झाली किंवा गाडी बिघडली तेव्हा तू तरीसुद्धा त्या मुलीला तू का घेऊन गेला होतास? तर ती ड्रायव्हर सांगतो की त्या ती मुलगी ना अचानक माझ्यासमोर आली होती आणि त्याच्यामुळे मला कळलं नाही की काय करायचं ते, म्हणून मी तिला घेऊन गेलो. तर हे उत्तर ऐकून ना अर्णव डायरेक्ट विचारतो तुला कोणी पाठवलं होतं? मी ईश्वरी देसाईचा ॲक्सिडेंट करायला तुला कोणी सांगितलं होतं बोल, असा आता अर्णवने त्या ड्रायव्हरला डायरेक्ट प्रश्न विचारलाय बरं का. तर ड्रायव्हर सांगतो ओ भाऊ मी खरं सांगतोय ओ, मी फक्त गाडी चोरायला आलो होतो, खरंच गाडी चोरायला होतो. आणि मग त्याच्यानंतर पोलीस पण मग त्या मुद्दाम त्या मुलीला घेऊन गेला होतास ना असा प्रश्न त्या ड्रायव्हरला विचारतात, बोल लवकर असं म्हणून अगदी चाललंय. आणि त्याला दोन फटके पण देतात बरं का, तिथे कानसुलात मारतात त्याच्या, तरीसुद्धा तो त्याच्या तोंडातून शब्द निघत नाहीत, खरं सांगतोय खरं सांगतोय एवढंच म्हणतोय. तर अर्णव लगेच म्हणतो माझं नाव घ्यायला तुला कोणी सांगितलं होतं असा प्रश्न आता विचारलाय. आणि speak up you bloody scoundrel, speak up असं म्हणून अर्णव ओरडून म्हणतो. तरीसुद्धा आई शपथ सांगतो ना सर, गाडी चोरायला आलो होतो फक्त आणि त्या मुलीला मी नंतर उतरून देणार होतो, पण पण त्याच्या आधीच ब्रेक फेल झाले हो. मग त्याच्यानंतर अर्णव ओरडून म्हणतो तिचा जीव गेला असता तिथे उठून म्हणतो. आणि आता तो खूपच असा पॅनिक झाला अर्णव. तर पोलीस त्याला शांत करतात, इन्स्पेक्टर त्याला म्हणतात साहेब प्लीज प्लीज तुम्ही शांत व्हा असं म्हणून. आणि अहो मगासपासून तेच बोलतोय तो, तुम्हाला वाटतंय का हे जे बोलतोय त्याच्यात काही कट वगैरे असेल का, साधा भुरटा चोर आहे होतो असं पोलीस आता त्या ड्रायव्हरची बाजू घेतात. आणि मग अर्णव त्या पोलिसांकडे बघतो आणि म्हणतो इन्स्पेक्टरांकडे बघून, याच्याकडे बघून तुम्हाला खरंच वाटतंय की हा साधा चोर आहे असं, याचं इंटेन्शन फक्त कार चोरणं होतं का असं तुम्हाला खरंच वाटतंय का वगैरे असं. आणि मग आता अर्णव वेगळ्या नजरेनं त्या ड्रायव्हरकडे बघतोय आणि पोलिसांकडे पण बघतोय आणि म्हणतो अर्णव की ज्या दिवशी मला कळेल ना की तुला कोणी नाव सांगितलं होतं किंवा तुला कोणी मुद्दामून पाठवलं होतं तर त्या दिवशी तुला रिग्रेट होईल, तुला वाटेल की त्या दिवशी जर बोललो असतो तर बरं झालं असतं असं तुला वाटेल. इतपत तो अशी धमकी देतो त्या ड्रायव्हरला. म्हणजे भरपूर काहीतरी जोर मोठं करणार बरं का अर्णव ज्या ज्या वेळेला त्याला खरं काही ते कळेल त्यावेळेला. आणि मग तो तिकडनं अर्णव धमकी देऊन निघून जातो. आणि मग आता म्हणजे असं कमरेवर हात ठेवून इन्स्पेक्टर त्या ड्रायव्हरकडे बघतायत. बघूया आता पुढे काय होतंय ते. तर वल्लरीकडे लावण्याला भेटते आणि म्हणते या केसमध्ये आपण अडकलो हेच तू सांगायला मला बोलवून घेतलंस ना असं म्हणून. तर लावण्या म्हणते जस्ट रिलॅक्स मामी. तर रिलॅक्स काय रिलॅक्स, अगं तो ड्रायव्हर पोलिसांच्या हाती लागलाय सुद्धा, त्याने जर आपली नावं घेतली ना तर आपली पण वरात जेलपर्यंत जाईल, जेलपर्यंत. मग त्याच्यानंतर लावण्या म्हणते that's impossible mummy. तर त्याच्यानंतर ती म्हण वल्लरी म्हणते एवढा ओव्हर कॉन्फिडन्स. तर लावण्या म्हणते ओव्हर कॉन्फिडन्स, हां ओव्हर कॉन्फिडन्स नाही, प्लॅनिंग प्लॅनिंग, येस प्लॅन. त्याने पोलिसांना स्वतःहून सरेंडर केलं होतं असं लावण्या सांगते आणि म्हणते रादर मीच ते त्याला करायला लावलंय. आता हे ऐकून वल्लरी शॉक होते, म्हणते काय? मग लावण्या म्हणते हेच you hurt me right.
पोलीस त्याचा पाठलाग करत असताना वाटेत त्याला एका जागी लपायला चान्स मिळाला, तेव्हा त्याने मला फोन केला. मग वल्लरी म्हणते, ए लावण्या बाई, तुला जीव द्यायचा असेल तर दे, तू एकटीने दे, एकावर एक फ्री म्हणून माझ्या सक म्हणजे ह्या ऑफरमध्ये मलासुद्धा अडकवू नकोस प्लीज, असं म्हणून वल्लरी ओरडते आणि म्हणते तो ड्रायव्हर आपली कधीही नावं घेईल असं वल्लरी त्या लावण्याला म्हणत असते. तर लावण्या म्हणते कधी नाही घेणार हो, जस्ट रिलॅक्स असं म्हणून सांगते. What do you think, मी काय स्टुपिड आहे इथे बसलेली असं लावण्या विचारते. म्हणते नो I am not. आणि म्हणते ॲडव्हर्सिटीला ॲडव्हान्टेजमध्ये कसं कन्वर्ट करायचं हे या लावण्याला चांगलंच करते मामी असं म्हणून लावण्या म्हणते. मग मामी विचारते म्हणजे? मग त्याच्यानंतर लावण्या सांगते लिसन, हे बघा पोलीस तसेही त्याच्या मागे लागलेच होते, त्यामुळे मी त्याला सांगितलं की स्वतःहून तू सरेंडर हो पोलिसांकडे आणि फक्त गाडी चोरीची कबुली दे. मग वल्लरी म्हणते छान, मग त्या ड्रायव्हरच्या फोनमध्ये तुझा नंबर चाली सापडला पोलिसांना सापडेल तेव्हा कुठे पळणार आहेस तू? तर ओ गॉड, किती तुम्हाला बेसिक डाऊट पडतात असं इकडे लावण्या वल्लरीला म्हणते परत आणि म्हणते अहो तुम्ही केवढा हायपर झालायत. मग वल्लरी म्हणते हायपर मी? मग त्याच्या फोनमधून तुझा नंबर काय आपोआप गायब होणार आहे का असा प्रश्न वल्लरी विचारते. मग त्याच्यानंतर हां that's a good question असं लावण्या म्हणते. नंबर नाही पण फोनच गायब होऊ गायब होऊ शकतो ना असं आता लावण्या म्हणते. आणि मग अ असं वल्लरी म्हणते. मग त्याच्यानंतर लावण्या म्हणते की आमचा लास्ट कॉल झाल्यानंतर त्याने त्याचा फोन स्वतःच ड्राय रेल्वे ट्रॅकखाली टाकून डिस्ट्रॉय केला होता, how about that असं विचारते. मग वल्लरीनं हुश्श करते आणि म्हणते आता जरा जीवात जीव आला गं माझ्या असं सांगते. शाबास शाबास, खरंच कमाल केलीस तू हां असं म्हणून इकडे वल्लरी कौतुक करते लावण्याचं. मग लावण्या विचारते बघा हां ठरवा काय ते, नाही म्हणजे आपली पार्टनरशिप. मग लगेच वल्लरी म्हणते नाही नाही आपली पार्टनरशिप आहे तशीच आहेत. मग वल्लरी म्हणते बरं ऐक, त्या अर्णवच्या डोक्यातून ईश्वरीचे विचार जातच नाही आहेत, त्याचं काय करायचं असं लावण्या असं लावण्याला वल्लरी विचारते. मग वल्लरी म्हणते की जास्त दिवस नाहीत, यापुढे ती त्याच्यासमोर असेल तर त्याला म्हणजे त्याला विचार करता येईल ना तिचा, म्हणजे तर मग त्याच्यानंतर ए आर लवकरच तिला विसरून जाईल असं इकडे आता लावण्याने सांगितले. आणि मग म्हणते उद्याच कळेल त्याला काय असेल ते. मग वल्लरी लगेच म्हणते that is that असं म्हणते आणि दोघी ते खुश होऊन हसतात. दोघींच्या डोक्याचं टेन्शन गेल्यासारखं तरी वाटतंय, पण प्रेक्षकांना काहीतरी गौड बंगाल नक्कीच होणार आहे आणि बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो आत्या इकडे डोक्यावर हात घालून अशी फिरत बसलेली आहे मारत आणि म्हणते या श्रीमंत लोकांची हीच खासियत असते, स्वतःची चूक असली की सगळं दुसऱ्याच्या गळ्यात मारायचं आणि मोकळं व्हायचं वगैरे अशा शब्दात आता आत्या परत बोलते. तर नम्रता म्हणते आत्या आपण जर हेच सगळं बोलत बोलत राहिलो तर ईश्वरीला आणखीन तकलीफ होईल गं. तर आत्या म्हणते नमू अगं त्या लोकांमुळे तिला आधीच तकलीफ झाली हे दिसत नाही आहे का तुला? ही तुझी प्यारी बहीण खाणार या घरचं आणि झिजणार त्या लोकांसाठी या शब्दात आत्या बोलते. मी तिला म्हटलं पोलिसात कंप्लेंट कर तर नाही, हा मूर्खपणा नाही आहे तर अजून काय आहे असं आत्या नम्रताला आणि ईश्वरीला ओरडून म्हणते आणि म्हणते हे भगवान, ही मुलगी या घरात आल्यापासून एक दिवस शांततेत गेल्याचं आठवत नाही आहे मला, आज हे उद्या ते, डोक्याला नुसता ताप झालाय ताप अशा शब्दात बोलते. म्हणते ते काय नाही, मी दादा वहिनीलाच सांगणार आहे की या मुसीबतला इथून घेऊन जा आणि मोकळं कर मला या जिम्मेदारीतून.
मग लगेच हे सगळं ऐकून ईश्वरी म्हणते, आत्या अगं तू आईबाबांना सांगणार आहेस हे सगळं? तर नम्रता पण शॉक होऊन बघते, आत्या आत्या अगं ऐक ना, तू आत्ता नको सांगूस काही आईबाबांना, ईशूला थोडं बरं वाटू दे मग आपण सांगूया असं नम्रता आत्याला म्हणते. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, आत्या अगं उगीच आईबाबांना टेन्शन येऊन जाईल गं. तर आत्या म्हणते, वा गं वा, आईबाबांना टेन्शन येईल याची काळजी वाटते तुला आणि मला मला टेन्शन येते तुझ्यामुळे रोज, त्याचं काय असा प्रश्न विचारते. मग त्याच्यानंतर म्हणते, हे बघ हे माझे दादा वहिनी आहेत, सक्क नातं आहे माझं त्यांच्याशी, मला काळजी आहे त्यांच्याशी, काय असेल ती असं म्हणून कळलं ना असं म्हणते. आणि मग निघून जाते आणि म्हणते मला बरोबर कळतं कधी आणि काय सांगायचं ते या शब्दात आता ईश्वरीला आत्या म्हणते. आणि आता बघूया पुढे काय होणार ते. आणि मग ती म्हणते, आत्ता सांगत नाही आहे मी, पण वेळ आल्या योग्य वेळ आल्यावर सगळ्या गोष्टी तुझे सगळे कारनामे मी त्यांना नक्कीच सांगणार आहे, ध्यानात ठेवतो अशी धमकी दिली आता आत्याने ईश्वरीला. आणि मग निघून जाते तिकडनं. ताई बघितलंस ना गं आत्या कशी म्हणते ते असं ईश्वरी नम्रताला म्हणते. तोपर्यंत आता फोन वाजलाय नम्रताचा, म्हणून नम्रता उठते आणि आलेच म्हणते. आता बघूया नम्रताला कुणाचा फोन आलाय. तर नम्रताला आकाशने फोन केलाय. आकाश सरांचा फोन असं म्हणून नम्रता फोन उचलते. तर आकाश म्हणतो, हाय नम्रता, खूप इम्पॉर्टंट न्यूज द्यायला तुला फोन केला होता. तर नम्रता म्हणते काय? तर आकाश म्हणतो की जो ड्रायव्हर जो ड्रायव्हर ईश्वरीला घेऊन गेला होता तो पकडला गेलाय. तर नम्रता म्हणते हो, अर्णव सरांनी सांगितलं, ॲक्च्युली तो फक्त कार चोरायला आला होता अशी त्यांनी पोलिसांना कबुली दिली असं आकाश सांगतो. आणि म्हणतो त्याला ईश्वरीला काही करायचं नव्हतं आणि जस्ट that म्हणजे ईश्वरीचं ईश्वरी लॉ रॉंग प्लेसवर होती आणि रॉंग टायमिंगला होती आणि तू फक्त जरा प्लीज ईश्वरीला सांगशील का असं आकाश म्हणतो नम्रताला. आणि म्हणतो ते दादाची या सगळ्यात काही चूक नव्हती वगैरे हे तू समजावून सांगशील का? तर नम्रता म्हणते हो मी सांगेन. आणि मग त्याच्यानंतर म्हणते बरं मी आता ठेवू फोन असं विचारते. मग आकाश म्हणतो अच्छा फोन ठेवतेस का? तर नम्रता म्हणते नाही म्हणजे तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोलू शकता. तर आकाश नाही ठीक आहे तसं काही नाही असं म्हणून दोघं एकमेकांशी बोलताना फोन ठेवतात. आता दोघांना तर बोलायचं आहे पण काय बोलायचं कळत नाही आहे. आता या दोघांची स्टोरी कधी चालू होते हे पण बघणं एक इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही रिव्ह्यू शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका, कारण क्यूट क्यूट कपल बघायचं आहे आपल्याला नम्रता आणि आकाशचं. नम्रता इथे स्वतःशीच असते फोन ठेवून झाल्यानंतर आणि मग ईश्वरीच्या जवळ जाते आणि म्हणते ईशू अगं आकाश सर म्हणत होते की, तर तोपर्यंत ईश्वरी म्हणते हे बघ ताई मला सगळं माहिती आहे आणि काहीही झालं तरी मी अर्णव सर अर्णव राजेश शिर्केंना मी अजिबात माफ करू शकत नाही किंवा माफ करणार नाही असं आता ईश्वरीनं परत एकदा नम्रताला सांगितलंय. या दोघांमधला दुरावा नेमका वाढतच जातोय आणि आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर इकडे अर्णव, अंजली आणि आजी दोघ तिघंजणं इकडे सकाळचं ब्रेकफास्टला बसलेत. आजी तू बोल मी बोल असं दोघींचं चाललंय, आजीचं आणि अंजलीचं. तर इकडे अंजली आजी बोलायला चालू करते आणि म्हणते ईश्वरी कशी असेल गं आता वगैरे प्रश्न विचारते. तर अंजली म्हणते माहिती होत माहिती नाही गं, पण मी ना फोन करणार होते, पण झोपली असेल तर उगाच डिस्टर्ब न कशाला करायचं म्हणून मी फोन केला नाही आहे. तर आजी म्हणते मी तर एकदा जाऊन येऊया तिथे आपण. म्हणते अगं तिच्या आत्याने तिथे काही बडबड केली तर ती ऐकून घेऊ आपण. तर अंजली म्हणते हो आपण विचारपूस तर करायला हवी गं. तर आजी म्हणते काहीच कळत नाही गं तिच्या बाबतीत, किती अस्वस्थ जा व्हायला झालं आहे, काय करूया गं, काय जाऊन येऊ ग जाऊन येऊया का, जा गेलं तर पाहिजे, गेल्याशिवाय कसं करणार, आपली जबाबदारी आहे आणि काळजी वाटते गं खूप. असं दोघींचं नाटक चालू आहे. तोपर्यंत हे नाटक अर्णवच्या लक्षात येते आणि तो म्हणतो इनफ, बरी आहे ती असं म्हणून सांगतो बरं का अर्णव. आणि मग ईश्वरी बरी आहे हे कळल्यानंतर आणि अर्णव तिथे गेल्यानंतर केला हे कळल्यानंतर आजी आणि अंजली दोघी गालातल्या करत असतात. आजी विचारतात म्हणजे तू जाऊन आलास का तिला भेटायला? तर इकडे हो गेलो होतो मी काल असं अर्णव सांगतो. आणि मग पाहिलंस आजी, ईश्वरीची काळजी फक्त आपल्या दोघींनाच आहे असं नाही आहे, चिंटूसुद्धा करतोय असं अंजली बोलायचा प्रयत्न करत असते. आजी त्याला दुजोरा देत असते. तोपर्यंत अर्णव सांगतो एक मिनिट ताई, आउट ऑफ कर्टसी म्हणून गेलो होतो, he is a she is a staff member आणि जस्ट अ फॉर्मॅलिटी म्हणून गेलो होतो, नथिंग एल्स असं तो परत एकदा सांगतो. आणि आता निघून गेलाय तो तिकडनं. तर इकडे इशू अगं मी करते ना, राहू दे तू असं नम्रता म्हणत असते इकडे ईश्वरीला कपड्यांच्या घड्या घालताना. तर तिथे प्रेक्षकांनो राकेशची एंट्री झालेली आहे बरं का. आता अगदी बॅग बिग घेऊन धावत होतो आणि म्हणतो ईश्वरीजी ईश्वरीजी काय झालं, हे कसं झालं असं ईश्वरीला तो विचारतो आणि म्हणतो केवढं लागलं ईश्वरी तुम्हाला, ईश्वरीजी खरंच बघवत नाही हो तुमच्याकडे. एरवी अशी उत्साहात असणारी ईश्वरीजी आज असं शांत बसलेला बघवत नाही हो तुमच्याकडे असं म्हणून तो डोर रडायलाच लागतो. तोपर्यंत ईश्वरी म्हणते राकेशजी तुम्ही प्लीज शांत व्हा. तर लगेच राकेश म्हणतो ईश्वरीजी अहो कसा शांत होऊ, इतकं सगळं घडून गेलं आणि नेमकं मी तेव्हा नव्हतो इथे, त्याचं काय जर ही गोष्ट ना आता आयुष्यभर मला त्रास देणार आहे. आता आत्या पण आले तोपर्यंत नम्रता सांगते राकेशजी अहो ती ठीक आहे. तर आत्या येऊन म्हणतात तुम्ही खरंच वाईट वाटून घेऊ नका हो. आणि खरं सांगू का राकेश, आता तुम्ही आलायत ना तर मला अगदी घरातलं माणूस आल्यासारखं वाटतंय हो. असं ऐकल्यानंतर राकेश म्हणतो पण त्याचा काय उपयोग आत्या, जेव्हा खरी गरज होती तेव्हा मी इथे नव्हतो. आणि खरं सांगू का तुम्हाला, माझ्या डोक्यात नाही म्हणजे ईश्वरीजींचेच विचार येत होते सारखे मनामध्ये, मला लगेच निघायचं होतं पण माझा क्लायंट आणि सगळं काम. तर लगेच ईश्वरी म्हणते राकेशजी राकेशजी अहो प्लीज तुम्ही शांत व्हा, मी ठीक आहे असं म्हणून सांगते ईश्वरी, तुम्ही उगीच गिल्टी वाटून घेऊ नका असं म्हणते, प्लीज असं रिक्वेस्ट करते ईश्वरी आता त्या राकेशला. आणि मग आत्या पण अशी म बघते आणि म्हणते बघितलंस का नमू, एकीकडे राकेशजी तिराईत असून एवढा जीव लावतायत. आणि मग त्याच्यानंतर राकेश म्हणतो डायरेक्ट पुण्याहून आलो. तर लगेच राकेशचं असं बोलणं ऐकून आत्या म्हणते बघितलंस लगेच आले, दुसरीकडे ते ज्यांच्यामुळे सगळं झालंय त्यांना काही देणं घेणंच नाही आहेत, हात वर करून मोकळे झालेत ते असं म्हणते. मग नम्रता म्हणते लगेच आत्या आत्या अगं जाऊ दे ना ते. तर आत्या म्हणते हो जाऊनच देते मी सगळं असं म्हणून टोमणा मारते, म्हणते लोकांना माझं बोलणं आवडत नाही असं म्हणून टोमणा आणि मारते बरं का हळूच. आणि मग तिकडनं अशी मी तुम्ही चहा ठेव मी तुमच्यासाठी चहा ठेवते, तुम्ही बसा असं सांगते आणि त्या चहा करायला निघून जाते. आणि ती निघून गेल्यानंतर राकेश एकदम ना खूपच, ईश्वरीजी ते काही नाही, तुम्ही आता बऱ्या होईपर्यंत मी इथून मी इथून अजिबात हलणार नाही आहे. तुम्हाला काही लागलं तर मी तुमच्यासाठी लगेच हजर होईन. तुम्हाला ड्रेसिंग बदलायचं आहे, डॉक्टरकडे जायचं आहे आणि काय करायचं आहे तर मी आहे. तर राकेशजी अहो खरंच thank you, यापुढे सगळी जबाबदारी फक्त माझी असेल असं लगेच राकेश म्हणतो. तुम्हाला काही लागू दे, मी असणार आहे. खूपच ओव्हर ॲक्टिंग करतोय बरं का राकेश इथे. तुम्ही मी कुठेच जाणार नाही, मी इथे आहे. मग ईश्वरी म्हणते अहो हो ठीक आहे ठीक आहे राकेशजी. काय ठीक आहे ईश्वरीजी, केवढं लागलं आहे तुम्हाला असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर हळूच काय करतो ना, पायावर हात ठेवतो बरं का ईश्वरीच्या आणि म्हणते जखम तुम्हाला झाली आहे बरं का, पण त्रास मला होतोय, खरंच मला नाही बघवत आहे तुमच्याकडे असं एकदम असं डोळे बिळे पुसतोय, पण हात पायावरचा अजिबात काढत नाही आहे. नम्रता आणि ईश्वरीसाठी ऑकवर्ड सिच्युएशन झाली आहे, ही काय करायचं त्यांना पण कळत नाही. आणि तो पायावरचा हात बघा कसा ठेवला आहे राकेशने. आणि तर ईश्वरी म्हणते राकेशजी तुम्ही प्लीज रडू नका हो अशी रिक्वेस्ट करते. तर राकेश मुद्दाहून अजून डोळे पुसायचं नाटक करतोय. ईश्वरी त्याच्याकडे हसून बघते तर राकेशसुद्धा लगेच हसून बघतो, कारण तो नाटकच करतोय पण आपलं मनातल्या मनात खुश पण होतोय. तो पायाला धरूनच ठेवलाय अजून त्याने. ईश्वरी ऑकवर्ड झालेली आहे. आता पुढे काय करणार हा राकेश, ईश्वरीच्या जवळ कसं जाणार किंवा काय काय होईल हे बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खूप महत्त्वाचे ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत या, या सगळ्या सिरियल्समध्ये. आता बघू काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये इकडे लावण्याने ना अर्णवसाठी दुसरा पी ए आणलेला आहे, कारण पण अर्णव तिचं म्हणणं काही मान्य करत नाही आणि ईश्वरीची जागा दुसरे कोणीच घेऊ शकत नाही वगैरे असं तो सांगतो. आणि ते बघा प्रेक्षकांनो, अर्णव जेव्हा ईश्वरीला भेटायला जातोय परत एकदा तेव्हा ईश्वरी पुन्हा त्याला असं काहीतरी वेगळं आणि वाईट बोलते, त्यामुळे अर्णवला पण राग येतोय. अर्णव आणि ईश्वरीचं नातं नेमकं कुठलं वळण घेणार ते जाणून घेऊया, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा.